मित्रांनो, चिंध्रण येथे आमरण उपोषण चालू आहे आणि आजचा आठवा दिवस, अजूनपर्यंत शेतकऱ्यांना न्याय मिळाला नाही. तर उपोषणकर्त्यांच्या महिला आक्रोशपणाने मला दिसत आहेत.
आज आठ दिवस झालेले आहे उपोषणाला, अजून काही आम्हाला रिप्लाय काय आला नाही. जमीन आमच्या हक्काची आहे, आम्ही बोलणार. शासनाला विनंती आहे, आम्हाला न्याय द्या, न्याय द्या. न्याय दिला तर याचं काय परिणाम होतील ते तुम्हाला भोगावे लागतील.
आज आमचा किती जीव तळमळतो तुम्हाला समजतं का? हा, आज आठ दिवस झाले पूर्ण आमच्या लो- आमच्या माणसांच्या पोटात अन्न पाणी नाही. तुम्हाला कधी समजेल? हा, त्यांचा जीव गेल्यावर तुम्हाला समजेल का?
तुम्हाला आमदार बोलायला पण लाज वाटली पाहिजे. तुम्ही स्वतः आमदार असून आमच्या गावात आले नाही बघायला. ते कोणाचे कोण रोहित दादा ते आमच्या जागेवर येऊन भेटून गेले. तुम्ही स्थानिक आमदार असून तुम्हाला घाम फुटला नाही, लाज वाटली पाहिजे जरा तुम्हाला थोडीशी.
जे कोणी पण या याला विरोध करतील ना त्याला त्याचे परिणाम भोगावेच लागतील.
इलेक्शन लागल्यावर तुम्ही भिकाऱ्यासारख्या आमच्या गावात येऊ नका, आम्ही तुम्हाला कुत्र्यासारखे आकलून काढू.
न्याय द्या, न्याय द्या, उपोषण करताना न्याय द्या.
या म्हातारे माणसांना न्याय द्या हो आमदारजी. तुम्ही इथे येत काय नाही? तुम्हाला काय पोच झाले आहे का?
जर उद्या काय झालं नाही तर आम्ही तिन्ही गावच्या बायका रस्त्यावर उतरू.
महिलांची पावर काय आहे ना दाखवून देऊ तुम्हाला. आणि जरी आम्ही रस्त्यावर असतो, रस्त्यावर आम्ही आमच्या बरोबर गाड्या गेल्या तरी आम्ही घाबरणार नाही. आम्हाला न्याय हवा आहे.
तुम्ही तीन टायमाचा चगलताना तो पण आमच्या घामाचा पैसा आहे. आमच्या जमिनी विकून मोठे झालात. आठ घंटा काम करून बघा पाचशे रुपये कसे कमवले जातात.